ताकद कुणाची? शिवसेनेची. जय भवानी, जय शिवाजी. अरे बुलंद आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? शिवसेनेची. पालखी रस्ता झालाच पाहिजे.
कोपरगाव शहरातील मोहिनी राजनगर भागातील खड्डेमय झालेला साईगाव पालखी रस्ता श्री रामनवमीपूर्वी सुस्थितीत करण्यात यावा, तसेच लहान्या पुलाची डागडुजी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देण्यात आलंय. सदर रस्त्याचं काम न झाल्यास shivsena स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा शिवसैनिकांच्या वतीनं नगरपालिका प्रशासनाला देण्यात आला आहे. मोहिनी राजनगर भागातील साईगाव पालखी रस्ता खूप खराब झालेला असून स्थानिक भागातील रहिवाशांना धुळीचा खूप त्रास होतो. रस्त्याला खूप खड्डे पडल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. रामनवमी निमित्त कोपरगाव शहरातील साईगाव पालखी ही पण या रस्त्याद्वारे जाते. तसेच नगर मनमाड महामार्गाचं काम चालू असल्या कारणाने संपूर्ण रहदारी याच रस्त्यानं वळविली असल्यानं हा रस्ता पूर्णपणे खराब झालाय. सदर रस्ता तात्काळ होण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. सदर मागणीची दखल घेत सदर रस्ता दुरुस्ती तातडीनं करण्यात येऊन रस्ता नूतनीकरण करण्यात येणार असल्याचं यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी आश्वासन दिलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल, भरत मोरे, माजी नगरसेवक अनिल उर्फ कालू आप्पा आव्हाड यांच्यासह शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, शिवसैनिक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बेटातलं मोहिनी राजनगर भागातला जो महत्त्वाचा रस्ता आहे त्या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. अनेक दिवसापासून नागरिक त्याचा त्रास सहन करत आहे आणि त्यातल्या त्यात हायवेचं काम चालू असल्यामुळे त्या रस्त्यावर कोपरगावकरांची ये जाई चालू आहे. बाहेरच्या पण गाड्या, कंटेनरसुद्धा येतात इकडून आणि त्या रस्त्याची म्हणजे अतिशय दुरावस्था, म्हणजे इतके खड्डे पडलेले आहे का फोर व्हील काय आणि टू व्हीलर काय ते सुद्धा पायी जायलासुद्धा आपल्याला त्रास होतो आणि इतकी धूळ झालेली आहे. त्या निमित्ताने आम्ही तो रस्ता ताबडतोब त्याचं काम सुरू करावं, किमान खड्डे तरी ताबडतोब बुजवावे डिपार्टमेंटली नगरपालिकेने, या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसैनिक आपले कालू आप्पा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली, कारण ते तिथले नगरसेवक आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे शिवसैनिक मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहे. निवेदनामध्ये आम्ही पालखी रस्त्याचा उल्लेख केलेला आहे, परंतु मुख्याधिकारी साहेबांना हे पण सांगितलं का ते आता काय जरी टेंडर प्रोसिजर लांबची असती तरी कार्योत्तर मंजुरी घेऊन तुम्ही ते करू शकता, कारण त्यांच्याच हातात आहे. आता काही सभा भरवायची नाही आणि काही मीटिंग घ्यायची नाही, ते स्वतः करू शकतात. त्याच्यामुळे त्यांनी ते अर्जंट काम सुरू करावं आणि नागरिकांना, कारण आता रामनवमी आली, पुन्हा आपले यात्रा राहते, त्यानिमित्ताने सगळे भाविक जुने गंगेतून तसंच शिर्डीला जात असतात, त्यामुळे तो रस्ता होणं अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आम्ही शिवसाहेबाला ही पण विनंती केली, या विषयात आम्हाला पुन्हा यायला लावू नका. जर पुन्हा आम्ही आलो तर मग shivsena स्टाईल आहेच मग जे आहे ती.
आज बेट मोहनी राजनगर मधून जो जाणारा साईगाव पालखी रस्ता आहे त्यासाठी आमचे नगरसेवक अनिल आव्हाड यांच्या नेतृत्वात कोपरगाव शहर shivsena युवा सेनेच्या वतीने शिवसाहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व इथे जमलो. शिवसाहेबांना आम्ही त्या भागातली परिस्थिती सांगितली. त्या रस्त्याला तो लोकवस्तीतून वाहणारा रस्ता आहे, त्या रस्त्याला आज हायवेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. कारण की नगर मनमाड हायवेचं काम चालू असताना तिकडं मोठमोठे खड्डे झालेले आहे, त्या रस्त्यावर लोकांचे जीव जात आहे. आताच एका महिलेचा जीव गेला, अपघात होऊ राहिले. त्या कारणामुळं सगळे पब्लिक गावातूनच त्या रोडनीच ये जाय करू राहिली आणि त्या रोडला इतकी धूळ, तो लोकवस्तीमध्ये असणारा रोड आहे, त्या रोडचं टेंडर निघून 4 महिने झाले, अजूनही त्याचं काम झालं नाही. याच्याकरता खूप सर्व शिवसैनिक आम्ही शिवसाहेबांना भेटायला आलो. त्यांना त्या टेंडरबद्दल काय झालं काय नाही, तो रस्ता केव्हा तुम्ही करणार याची आम्ही शिवसाहेबांशी चर्चा केली. तर शिवसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिले लवकरात लवकर तो रस्ता आम्ही करू म्हणून. आणि जरा त्यांनी रस्ता लवकरात लवकर केला नाही तर नगरपालिकेला शिवसेनेचं उत्तर कसं असतं हे माहिती आहे, त्या पद्धतीने आम्ही ते उत्तर देऊन टाकू. आणि लहान पुलावर जे गज उघडे पडलेले त्याच्यानी येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतो आहे. आता 2 दिवसापूर्वी एका 4 व्हीलरच्या टायरामध्ये तर गज घुसून ते 4 व्हीलर पंक्चर झाली. यांना वारंवार आम्ही सांगितलेलं आहे, हे करून राहिले. आता आत्ता त्याची बी आम्ही पुनरावृत्ती केलेली, ती बी दुरुस्त नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू. एवढंच शहर शिवसेनेच्या वतीने सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
सैनिक गोळा होऊन साईगाव पालखीच्या रोडच्या कामाकरता आलो, कारण की या त्रास हा सर्वच गावाला आहे, आमच्या भागालाच नाही. फक्त एवढाच फरक आहे की आम्हाला थोडा जास्त आहे म्हणून आम्ही आलो. तसे सर्वजणांनी गावाच्या वतीने आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं लवकरात लवकर करा, नाही तर पुढच्या वेळेस आल्यानंतर ही जबाबदारी तुम्हीच घ्या बाकीची, आणि त्याच्यानंतर ही जबाबदारी प्रशासनाकडेच आहे. काय आम्हाला ताण होईल, तुम्हाला ताण होईल, त्यापेक्षा मग लवकरात लवकर करून टाका बाबा, काय विषय.
KG कॉलेजपासून ट्रॅफिक बंद होती, म्हणून हा मोहनराजनगरमधला रस्ता, हा सायगाव पालखी रस्ता हा सर्रास उपयोगात येतोय. मग HJS hospital असेल, कॉलेजचे विद्यार्थी असतील किंवा कोपरगाव शहरातील नागरिक असतील, शिर्डीला जाण्यानं सुद्धा त्या रस्त्याने आहेत. त्या रस्त्याला प्रचंड खड्डे आहेत. खड्डे असून आता धुळीचं प्रमाण सुद्धा वाढलंय, रस्ताही अरुंद आहे, त्याच्यामुळे तिथे अपघात घडतात कायम. आणि कोपरगाव शहरातील जे नागरिक या भागातून जुने गंगेत असेल किंवा शिर्डीला जातात, आता रामनवमी हा सगळ्यात हिंदू धर्माचा मोठा सण येईल, त्या दिवशी नागरिकांची प्रचंड हाल होईल. अपघात होऊ नये, हाल झाली नाही पाहिजे. आता नवीन मुख्याधिकारी आलेत, मागचे गोडबोले गोसावी गेलेत, कायम त्यांनी आमच्या हातावर तुरीच ठेवली, आज करतो उद्या करतो, खड्डे बुजवतो. पण आज आम्ही साहेबांना सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही भेटलो, त्यांना आम्ही निवेदन दिलं. आमचे कालवा पावड त्या भागातले नगरसेवक आहेत, त्यांनी नम्रपणे सांगितलं, आता आम्ही तुम्हाला विनम्रपणे सांगतोय, नंतर आम्ही तुम्हाला विनम्रपणे सांगण्यासाठी येणार नाही. हे आम्ही त्यांना फक्त सूचना दिली आहे. भविष्यामध्ये जर लवकरात लवकर ते काम सायगाव पालखीचं झालं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस स्टेशन, मुख्याधिकारी, तहसीलदार यांच्यावर राहील. जय हिंद.
आज मोहिनी राजनगर भागातील साईगाव पालखी रस्ता होण्याबाबतचं निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगानं यापूर्वीच आपण त्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं अंदाजपत्रक तयार केलेलं आहे. आता अंदाजपत्रकाची किंवा जवळचा योग्य पर्याय बघून नगरपालिकेमार्फत काही व्यवस्था करून खड्डे बुजवून त्याप्रमाणे तो रस्ता दुरुस्त लवकरच करण्यात येईल.
Nirbhid Kopargaon news, bureau report, Kopargaon.